माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे. 31 ऑगस्ट 2025 रोज वार रविवार, नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये बघून घ्या. या ठिकाणी मित्रांनो, जाफर, गिर जाफर, मुरा, म्हैसान मुरा, सोलापुरी, पंढरपुरी व गावरान म्हशी मोठ्या प्रमाणात येत असतात मित्रांनो. बघून घ्या. या ठिकाणी मी तुम्हाला आजचं बाजारचं लाईव्ह दाखवत आहे, कशा पद्धतीनं बाजार भरला आहे तर बघून घ्या. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बाजार आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या व व्यापाऱ्याच्या भरपूर म्हशी या बाजारमध्ये येतात. या बाजारमध्ये मित्रांनो व्यापाऱ्याची खरेदी गुजरात, हरियाणा, धुळे, जामखेड आणि ग्रामीण भागातील बाजार इथं या सगळ्या बाजारातून त्यांनी म्हशी खरेदी केलेल्या असतात मोठ्या प्रमाणात. घोडेगाव, जामखेड, धुळे आणि गुजरातून आणि हरियाणातून म्हशी या ठिकाणी येतात मित्रांनो. व्यापाऱ्याची खरेदीदारी असते तिकडून. बघून घ्या कशा पद्धतीनं बाजार भरलाय. संपूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
राम राम हो डेळकीकर.
राम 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 राम. भरपूर पाऊस पडल्यामुळं, मागच्या 2-3 दिवसात भरपूर पाऊस पडल्यामुळं काही मार्केटमध्ये जास्त चिखल झाला मित्रांनो. बघून घ्या. या ठिकाणी सुद्धा भरपूर बाजार भरलेला आहे.